शहरातील मध्यभागी असलेल्या बागाची देवी परिसरातील अग्निशामक दलाच्या कार्यालयासमोर पडित जुने क्वार्टरला अचानक बारा ऑगस्टच्या रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान आग लागल्याची माहिती आहे. परिसरात राहणाऱ्या एका बेघर महिलेने अग्निशमन कार्यालयाजवळ जाव धावत जाऊन आग लागल्याची माहिती दिली. तात्काळ अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अद्याप समोर आले नसून सदर महिलेच्या समयसूचकतेमुळे जीवितहानी टळली. सदर आगीमध्ये कोणतेही आर्थिक नुकसान झाले नसून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना आग विझवण्यात यश आले आहे.
कशामुळे लागली हे तर काही कळलं नाही, पण एक म्हातारी आजी आमच्या इथं बागातल्या देवीमध्ये तिथं राहते, तर ती आम्हाला सांगायला आली की इथं आग लागली. आम्ही तसंच त्वरित दोन मिनिटामध्ये इथं पोचलो आणि आम्ही आग विझवली पूर्णपणे. त्यात जीवितहानी वगैरे काही झाली नाही आणि त्यात कोणतंही एक कोणत्याही प्रकारचं नुकसान पण झालेलं नाही आहे.
काय?
तिथं सध्या तर कोणी राहत नाही, हे थोडे भिकारी लोक राहत होते इथं, पण ते ताबडतोब तिथून निघून गेले, त्याच्यामुळे जीवितहानी वगैरे काही झाली नाही. आगीवर पूर्णपणे नियंत्रण आले, कोणत्याही प्रकारचं काही हानी वगैरे झाली नाही. शैलेश निकोले, वाहन चालक.